Audio Jungle.
अनंत गर्दे परिवाराच्या वतीने नवनिर्वाचित नगरसेवक सुभाष लोंढे यांचा सत्कार करण्यात आला. नागरिकांच्या अपेक्षा विकासाभोवतीच. प्रभागामध्ये विकसित कामे व स्वच्छतेसाठी ठोस उपाययोजना केल्या जाणार. अहिल्यानगर चितळे रोड गर्दे परिवाराच्या वतीने नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक अकरा मधून निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेवक सुभाष लोंढे यांचा छोटेखानी सत्कार कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या नगरसेवकांनी व्यक्त केले. गर्दे परिवाराच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक सुभाष लोंढे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी अनंत गर्दे, सय्यद खलील, सचिन गर्दे, अक्षय दांगट, रियाजभाई पत्रकार, Anand Gondhale, Pravin Bora, retire P S I Jamal, Jalil Bhai, Bipin Jadhav, Tejas Thapa, Saurabh Shrotri, Nisar Bagwan, Nitin Garde, Irani sir, Pawan Dindokar, Vicky Agarwal, Pawan Agarwal, Karan Agarwal, Janvi Garde, Sanvi Garde आदी मान्यवर उपस्थित होते. गारदे परिवारात नवनिर्वाचित नगरसेवकांकडून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये रस्ते, स्वच्छता व विकासासाठी सकारात्मक सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. अनंत गारदे म्हणाले की नागरिकांना नगरसेवकाकडून राजकारण नव्हे तर केवळ विकासाची अपेक्षा असते. निवडणूक ही लोकशाहीची प्रक्रिया असून निवडणूक संपल्यानंतर सर्व प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन काम करण्याची खरी जबाबदारी नगरसेवकांवर येते. कोणताही भेदभाव न करता सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या ऐकून त्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. चितळे रोड, तख्ती दरवाजा व झेंडेगेट परिसर ही शहराची महत्त्वाची भाग आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधील समस्या कायमस्वरूपी सोडविण्यासाठी नियोजनबद्ध उपायांची गरज आहे. नवनिर्वाचित नगरसेवक या प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टीने पाहून निश्चितच प्रभावी काम करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
असायचो प्रत्येक वेळेस, पण आता योगायोगाने काय झालं, आपल्याला ब- सुभाष पैलवान लोंढेसारख्या चांगलं का काम करणारे व्यक्तित्व मिळालं आणि आपण मिडल ह्याच्यात आलो, म्हणजे मध्य भागात आलो. तर इथून पुढे जे काही कामं असतील आपल्या भागातले, तर आपले सगळे मार्ग लागतील. तर आम्ही त्यांना एक विनंती केली बा आपल्याला एक घरगुती थोडासा कार्यक्रम किरकोळ असा स्वरूपाचा ठेवायचा. तो पहिल्यांदा मला शब्द दिला होता की गार्गे साहेब तुम्ही कधी सांगा, आपला घरी यायला तयार आहे. त्याप्रमाणे पहिल्यांदा आपल्याला शब्द दिला, तो पाळला आणि आता आपण त्यांचा सत्कार.
तुम्हाला म्हणता येणार नाही. आणि वार्डाचे सर्वच ज्येष्ठ खलील भाई, जमाल भाई, गारदे साहेब आहे, सगळ्यांचे नाव उल्लेख मला माहीत नाही, पूर्ण तोंडात येत नाही, पण तुम्ही मला तुमच्या घरी बोलून एक घरगुती पद्धतीचा सत्कार केला. मी सगळ्यांचे प्रथम आभार मानतो. तर तुमचं सर्व श्रेय आहे की मी निवडून आणल्यात, मला निवडून आणल्यात. तुम्ही माझे मतदार होते, कारण मी स्वतः मतदार नव्हतो, पण तुम्ही माझे मतदार होते. मी वार्ड सोडून इकडे आलो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मला भरघोस मतं मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
मला जर जास्त वेळ कोण ओळखेल, परंतु खरोखरच हे जे आता म्हणले गांधी साहेब की लोंढे पैलवान आता आपल्याकडे निवडून आले आणि त्यांच्याकडून आपलं काम करायचंय. माझं निवडून आलो यायच्या अगोदर काम केलं एका शब्दावर करून. आमचे नाते होते दवाखान्यात त्यांच्या शेजारी आणि मी आलो तर बिल झालं आमचं पन्नास हजार रुपये काहीतरी. मला एका जण सांगितलं, लोंढे पारे साहेबांनी तुम्ही फोन केला तर लगेच तुम्हाला फोन केला. मी यांना फोन केला, यांनी एका मिनिटात झाडून डॉक्टर डॉक्टर साहेब त्यांचा मुलगा आला आणि त्यांनी सांगितलं जा हे सांग जमालभाईबद्दल, तर पंधरा हजार रुपये कमी केले एका. तुम्ही ते निवडून आले, तुम्ही जी कामाची आशा करता ते सोडून जा, तुम्ही याच्यापेक्षा डबल काम करते ते. म्हणजे मी त्याच्याकडे उठलो खास सांगायला. मला तर निवडून तेव्हा का ते नगरसेवक आहे, माझे नगरसेवक आहे, माझे संबंध चांगले, परंतु काम करायचे जे तुम्ही सांगितलं आता का त्यांची ते ध्येय त्यांचं की नाही बा आपण विसरलो, जमाल रिटर्न झाले, मोठे ते पी एस आहे, काय आपल्याला काय घेणं देणं नाही, नाही बोला जमाल भाई, म्हणलं असंच आहे, एका मिनिटात बोले. म्हणजे ते तत्पर दाखवलं, याच्याबद्दल मी तुम्हाला उठलो त्यांचा आभार मानतो म्हणून.
की आता चार पाच दिवसाआधी आपले जे अग्रवाल आहे ना, दत्ताने तुम्हाला सांगितलं असं की थोडंसं तुझा मेडिकल इश्यू झाला, तर असंच दत्ताला सांगितले थोडं पैलवानांना सांग, त्याला जरा आर्थिक गरज आहे. तर पैलवान तुम्ही दत्ताला सांगितलं, दत्ताने पण पाठवले, मला पैलवानी पाठवले, त्यामुळे तुमचे खजूर गल्लीतर्फे धन्यवाद की खूप ते कामाला आले वेळेला, तेच मला सांगायचं होतं. आणि जे पंधरा वीस दिवस आम्ही जरी आमदार साहेबांच्या गल्लीत राहतोय पण एवढं इन्व्हॉल्व नव्हतो करत राजकारणात, पण आज आपल्यामुळं आणि दत्ताने आम्हाला खूप इकडे वळून आणलं होतं, त्याच्यामुळे आम्ही पंधरा वीस दिवस जे दिले तो अनुभव आणि तुमचा स्वभाव एक आमच्या लक्षात आला खूपच. <laughs> आणि आपले सौरभ सर आहे, त्यांचे बोल जरा मला तुम्हाला सांगायचे, त्यांनी एवढे पंधरा दिवस आपल्यासोबत राहिले, तर त्यांनी जे लिखाण केलं ते मी जरा दोन ओळी त्यांच्या वाचतो. खूप दुःख अडवणाऱ्या वंद्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. खरं तर दत्ता आणि आनंद माझे जिवलग मित्र आणि त्यांच्यामुळेच मैत्रीच्या शिदोरीत जीवा भावाचे मित्र मिळाले, ते म्हणजे अक्षय भाऊसाहेब डांगर, किरण आणि महेश. निमित्त होतं सार्वत्रिक निवडणूक आणि उमेदवार होते आमचे सर्वांचे जीवाभावाचे लाडके नेते पैलवान सुभाष भाऊ लोंढे. लांबून फणसासारखे कठोर वाटणारे पण जवळून तितकेच प्रेमळ आणि शब्दाला जगणारे प्रामाणिक व्यक्तिमत्व म्हणजे आमचे नाना. एकदा आपले केले की जीव ओढून टाकला म्हणून समजा, आलेले प्रत्येकाशी प्रेमाने बोलून समोरच्याचे मन एका मिनिटात जिंकणारे आमचे नाना. ह्या निवडणुकीच्या काळात पंधरा दिवस या सर्वांसोबत काम करताना जी मजा आली ती परत कधी येईल याची शंकाच आहे. माझ्यासाठी हे सगळं नवीनच होतं, मला फारसा काही अनुभव नव्हताच. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून या सर्वांनी खूपच मनपासून मेहनत घेतली.
अं, रात्री उशिरापर्यंत ऑफिसवर बसून याद्या बनवणे असो, प्रचार फेऱ्या असो, मतदारांच्या गाठीभेटी असो, घराघरात नानांना पोहोचवणे असे किंवा रात्री उशिरापर्यंत दूध पिताना पोलिसांच्या काट्या खाणे असो, <laughs> सर्वांनी अगदी खांद्याला खांदा लावून हे सर्व प्रामाणिकपणे निभावले. अं, दत्ताने विशेष आमची सर्वांची मनापासून काळजी घेतली. गाडी घेऊन घरी येण्या घेऊन जाण्यापासून, जीव घालण्यापासून सर्व काही कमी पडू दिले नाही. महेश, अक्षय, दत्ता, आनंद, किरण सर्वांनीच अगदी मनापासून मेहनत घेतली ती विजय साजरा करण्यासाठी. नाना तर जिंकणार होतेच, पण सर्वांनी मेहनत घेतली ती पॅनलसाठी. कालचा दिवस उपाशी राहून सगळे राबले ते सोळा तारखेच्या निकालासाठी. नाना तर जिंकणार होते, त्यात काही शंकाच नव्हती, पण पॅनल जिंकून आणण्याचे असा निश्चय सगळ्यांनीच केला आणि त्यासाठी अतोनात प्रयत्न केले सुद्धा. आज तो दिवस उजाडला. नानांच्या प्रचंड बहुमताने विजय झाला. अगदी घासून नाही तासून जिंकले. <laughs>
समोरच्या पॅनलमधले असो किंवा आपले असो, आज सहा हजार सातशे मतं, एवढे मतं मिळणे म्हणजे बाकीचे दोन तीन उमेदवारांचे डबल डबल मतं आपले पडलेले आहेत. हे सगळं फक्त आपल्या सगळ्यांचे सहकार्य झालेले आहे. आणि आपण सर्वांनी एकदम जीवापाड, म्हणजे आपल्या दिसत होते सगळे आपले लोक किती पळत आहेत. हे लोक फक्त प्रेमापोटी आज पैलवांबरोबर आहेत आणि पैलवांचं जे सगळं स्वभाव किंवा सगळं ह्याच्यामुळे पैलवांबरोबर आहेत सगळे. असे लोक म्हणजे जे लोक प्रामाणिकपणे आपल्यावर आहेत असे लोक कुठे पण आपण शोधले तर असे भेटणार नाही. फक्त पैलवान स्वभावामुळं आणि विश्वास जो आहे पैलवान सगळ्यांचा, त्यामुळे सगळं झालंय आणि त्यामुळे सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.